नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहता कराड वार्ता. आज माझ्या सोबत आहेत ज्यांनी शेतकऱ्यांसाठी त्याग केलेला आहे आणि शेतकरी संघर्षाला आपलं सारं आयुष्य वेचलेलं आहे, असे कराड तालुक्यातील करोडी गावचे संजीव देशपांडे. ते रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेचे माजी उपजिल्हा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याशी मी आज शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावरती काही विषयांची चर्चा करणार आहे. पहिला प्रश्न असा माझा भाऊ राहील की तुम्ही शेतकऱ्यांचा साठी संघर्ष केलाय, आंदोलनं केलेत, मोर्चे केलेत आणि गुन्हे तुमच्यावर दाखल झालेले होते. सध्याची शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, काय सांगाल?
पूर्वीच्या सत्तास्थानी काँग्रेस आणि राष्ट्रवादी होतोय. सत्तांतर झाल्यानंतर काहीतरी दिवस चांगले शेतकऱ्यांना येतील असं आम्हाला वाटत होतं. सत्तांतर घडलं परंतु धोरण बदललं नाही आणि आजची अवस्था, माझं मन मला असं सांगतंय की शेतकऱ्यांचा जन्म बळीचा बकरा म्हणून झालेला आहे. बकरी जशी कापतात तसं समाजाला जगवण्यासाठीच आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा जन्म झालेला आहे. आता या ठिकाणी सरकार कोणत्याही पक्षाचा असो आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहे. शेतकऱ्यांची हालत फार अडचणीच आहे, कोंडीचीच आहे. हा बदल घडेल असं मला वाटत नाही. सत्तेसाठी लोक हपललेली आहेत. फोडा जोडा नीतीचा अवलंब करून राज्यकर्त्यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही थांबलेल्या नाही आहेत. आत्महत्या चालू आहेत. गेंड्याचं कातडं पांघरून हे राज्यकर्ते फक्त खुर्ची सांभाळण्याचं राजकारण करतायत, शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. कर्जमाफीच्या संदर्भात अरे कर्जमाफी नको, आम्हाला उत्पादन खर्चावर आधारित दर द्या. आमच्याकडून खत आम्ही खतं विकत घेतो, शस्त्र विकत या ठिकाणी घेतोय, आधुनिक अवजार खरेदी करतोय, त्याचे भाव ठरवणारे उद्योगपती आहेत आणि आमच्या मालाचा दर ठेवण्याचा अधिकार आम्हाला नाही का? चेंगरताय आम्हाला कचे आणि केव्हा न्याय मिळेल? आत्महत्या करत असताना अरे हजारो कुटुंब या ठिकाणी आजही या ठिकाणी कुंकू पुसलं जातंय माझ्या शेतकरी माता भगिनींचं. का डोळ्यावर पट्टी ओढलेली आहे? बरोबर नाही आहे वातावरण, बरोबर नाही. फोडा जोडा नीतीचा अवलंब करणार हे सरकार न्याय मिळेल असं मला आता वाटायला तयार नाही. माझे वडील राजाभाऊ देशपांडे जनसंघ स्थापनेपासून त्यांचं कार्य केलंय, बीजेपीचं कार्य केलेलं आहे, लोकसभा विधानसभा लढवल्या आहेत, पण त्याचा मुलगा मात्र आज भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी सहमत नाही आहे. लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, राजाभाऊ देशपांडे, सातारचे गजाभाऊ कुलकर्णींचा जो जनसंघ होता, जो भारतीय जनता पक्ष होता, तो आज राहिलेला नाही आहे. फोडा जोडा नीतीचा अवलंब करून तुम्ही सत्ता पादाक्रांत करताय, बरोबर नाही आहे. आम्हाला न्याय देण्यासाठी तुम्हाला खुर्च्या दिलेल्या आहेत, तुम्ही मात्र पैसा, सत्ता ही पैशाच्या जोरावर मिळवलेली आहे. कोणत्याला तुम्ही उमेदवारी दिली आतापर्यंत? ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांनी भ्रष्टाचाराच्या जोरावर पैसा कमवलेला आहे, अशांना सत्ता तुम्ही या ठिकाणी सत्तेत घेतलेला आहे, त्यांना आमदार केलेला, कसा न्याय मिळणार आहे मला? परवा आता न्याय मिळत नाही म्हणून एकाने हत्या, ज्याची गोळीबार करून पोलिसांनी हत्या केलेली आहे. हे परवा का त्यांनी वेठीस ठेवली, ही त्या माणसाची चूक आहे. अरे परंतु तो जे प्रश्न त्याला सुटत नव्हते त्यासाठी त्यांनी तो एक मार्ग, वेगळा मार्ग अवलंबला, त्याला गोळ्या घातल्या. गोळ्याचं राज्य चालू आहे, गोळ्या घालणाऱ्यांचं राज्य चालू आहे आणि हे बरोबर नाही आहे. शेतकऱ्यांचे आमचे हाल आहेत, उत्पादन खर्चावर आधारित दर मिळत नाही. काटामारीच्या संदर्भात मला बोलायचंय. अरे एका नेत्याची काटामारी शोधून काढण्याचं पुण्यकर्म माझ्या करोडीतील मावळ्यांनी माझ्या हात पूर्व केलं होतं. नव्हती आमची या ठिकाणी कराड उत्तरमध्ये शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्याची संख्या कमी होती. सत्ताधीशांच्या सत्ताधीशांच्या विरोधात बोलण्याची हिंमत, ताकद लोकांच्याकडे नव्हती. मोजक्या मावळ्यांनी त्यावेळेला काटामारी शोधून काढली. शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब असतील, सदाभाऊ खोत साहेब असतील, अरे सगळ्यांनी आरोप केलेत, परंतु ते त्यात तथ्य कसं आहे ते स्पष्ट केलं आणि वृत्तपत्रकार आणि वृत्तवाहिनीकरांनी त्यावेळी फार मोठी मदत केली. कुठं आहेत फडणवीस साहेबांना विचारायचं आहेत का त्यावेळेला कुठं तुम्ही विरोधात होता, का उचलून धरला नाही तो मुद्दा? आज पांघरून घालण्याचंच काम चाललेलं आहे तुमचं आणि कडक कारवाई कर म्हणताय, याच्यामध्ये नाही. आपण फक्त सत्तेचं राजकारण करताय. प्रखर विरोध होता आणि आहे. सन्माननीय सह्याद्री फॅक्टरीचे चेअरमन बाळासाहेब पाटलांचा माझा प्रचंड धोरणावर विरोध होता. माझ्यासारखा विरोध त्यांना कोणी केला नाही. परंतु या इलेक्शनला ज्या उमेदवारांना तुम्ही उमेदवारी दिली त्या गुन्हेगारी प्रवृत्तीला मी विरोध केलेला आहे आणि बाळासाहेब पाटलांचा मी उदो उदो केलेला आहे. सहकार क्षेत्र जिवंत राहिलं पाहिजे आणि बाळासाहेब पाटलांच्या विषयी मला आनंद वाटतोय. ज्यावेळी एका कारखान्याची काटामारी शोधून काढली त्यावेळी दुसऱ्या कारखान्याची सह्याद्री कारखान्यावर एक बैलगाडी मी ऊसाचे वजन करून मोजून पाठवली होती. अरे किलो दोन किलोचा फरक फक्त मला जाणवला आणि त्याच वेळी बाळासाहेब पाटलांनी, सन्माननीय बाळासाहेब पाटलांनी माझ्या अंतकरणात घर केलं आणि मी अशी माणसं सहकारात पाहिजे, सहकार जिवंत पाहिजे. तुम्ही सत्तेसाठी गुन्हेगारांना आश्रय देताय.
मला डोंगराई कारखान्याच्या संदर्भात बोलायचं, मी साक्षीदार आहे. माझा ऊस गेलो होता पाच सहा वर्षापूर्वी डोंगराई कारखाना कारखान्याला अनंत शेतकऱ्यांचे गेले होते. कोरेगाव तालुक्यातील लोक माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितले आमचे पैसे अडकलेले आहेत. अरे म्हणलं रस्त्यावर या, म्हणले अटक होईल, हे होईल. आणि मग पाहुण्याच्या जोडणी विंचू किती दिवस मारणार आहात? देशपांडेने कार्य करावं आणि तुम्ही मात्र घरात बसावं असं कसं घडणार आहे? ते परत येतो म्हणले, आले नाही. म्हणजे अनंत शेतकऱ्याचे डोंगराई कारखान्याने पैसे दिले नाहीत आणि त्या डोंगराई कारखान्याच्या देशमुख साहेबांना तुम्ही या ठिकाणी बीजेपी मध्ये घेतलेत. कसा न्याय मिळणार आहे फडणवीस साहेब? म्हणजे जे आमच्या शेतकऱ्यांचे घामाचं दाम घेतात, गिळंकृत करतात, त्यांना तुम्ही या ठिकाणी पाठबळ देताय, न्याय मिळणार नाहीये. तुम्हाला सत्तेपासून बाजूला व्हावं लागेल. माझे आंदोलन जी झालेली आहेत आता काय ती महात्मा गांधीच्या रूपाने झालेली आहेत. नऊ दहा किलोमीटर दंडवत आंदोलन करून आम्ही शासनाचं लक्ष वेधलेलं आहे. वेळ प्रसंगी ज्या वेळेला मामलेदार साहेबांनी ज्या वेळेला काही निर्णय दहा अकरा दिवस उपोषण करून सुद्धा, दिवाळीत उपोषण करून सुद्धा अकराव्या दिवशी जर आम्हाला सांगितलं असेल तर हा केंद्र शासनाकडं प्रश्न आहे, आम्ही काही करू शकत नाही. त्यावेळेला निर्णय घेतला आणि मामलेदार कचेरीला टाळा लावण्याचा प्रयत्न केला, केसेस कटले अंगावर घेतले. आणि महात्मा गांधीच्या मार्गाने मी जातोय, आता चाललेलो आहे. दोन हजार सात साली ज्या वेळेला मी उल्लेख केलेला आहे आता की दंडवत आंदोलनाच्या वेळी तहसीलदार कचेरी समोर ज्यावेळी भाषण झालं होतं त्यावेळेला मी अंगातला शर्ट आणि बनियान फेकून दिलेलं आहे रस्त्यावर आणि मामलेदार कचेरीवर. जोपर्यंत शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित दर मिळत नाही तोपर्यंत शर्ट परिधान करत नाही, करणार नाही. आजही मी त्याच अवस्थेत आहे. कुठं आहे राज्यकर्ते हे? हे राज्यकर्ते
किती किती वर्ष झाले या गोष्टीला तुम्ही शर्ट अंग उत्पादन खर्चावर आधारित जोपर्यंत शेतकऱ्यांना दर मिळत नाही तोपर्यंत मी अंगावर शर्ट घालणार नाही. तुम्ही शर्ट आणि ते बनियन होतं ते कचेरीच्या दरवाजावर तुम्ही फेकून दिले, या गोष्टीला किती वर्ष झालं?
दोन हजार सात साली हे आंदोलन झालेलं आहे आणि त्या आंदोलनाला सात पासून आज पंचवीस अखेर ऊन थंडी वाऱ्यापासून परमेश्वर माझं संरक्षण करतो. राज्यकर्ते माझं दुर्लक्ष करतायत. राज्यकर्त्यांना याची कल्पना नाही आहे. करून पायातलं पायतान बाजूला ठेवतं आणि काही या ठिकाणी एका मंत्र्यांचा उल्लेख झालेला आहे की ते पादत्राण घालत नाहीत काही काही कारणामुळं. आणि शर्ट ज्यांनी बाजूला फेकला, ज्यांनी बनियान बाजूला फेकलाय, ज्यांनी शेतकऱ्यासाठी आंदोलन घेतली, केसेस कटले घेतले, परिस्थिती बदललेली नाही आहे, बदललेली नाही आहे, बरोबर नाही आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती चमत्कारिक अवस्थेत तुम्ही आणून सोडलेला आहे. आणि मग पुन्हा मला क्रांतिसिंह नाना पाटलांची आठवण होती.
लोकमान्य टिळकांची होती, स्वातंत्र्य सावरकरांची होती. आज जर तुम्ही अशा पद्धतीनं महात्मा गांधींच्या मार्गाने लढे देऊन जर तुम्ही निर्णय घेणार नसाल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस चुकला चुका घडल्या असतील त्यांच्याकडून, परंतु ह्या ज्या जो चुका करतात अशा अक्षम्य चुका त्यांच्याकडनं घडलेल्या नाहीत. त्यांनीही प्रगती केली, यांचीही प्रगती आहे, परंतु हे प्रगती करत असताना, बीजेपी वाले प्रगती करत असताना स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी करतात आणि मग मात्र आम्हाला न्याय मिळणं दुरापास्त होईल.
रघुनाथ दादा पाटील शेतकरी संघटनेचे नेते आहेत, ते पाच हजार रुपयाची मागणी करतायत, तर दुसरीकडे राजू शेट्टी असतात ते सदतीसशे रुपयाची मागणी करतायत. बळीराजा शेतकरी संघटना पाच हजाराची मागणी. या शेतकरी संघटनामध्ये एकमत नाहीये, नेमकं काय कारण आहे याचं?
विचाराचं राजकारण संपलेलं आहे आणि सत्तेचं राजकारण चालू झालेलं आहे. मी कुठल्या नेत्यावर टीका करतोय असं समजू नका, त्या नेत्यांनी समजू नये. कुणी राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेसचा उपयोग करून विधानसभा पोचले, खासदारही झाले. कुणी बीजेपीच्या बळचणीला जाऊन थांबले. शेतकऱ्यांची धोरणाविरुद्ध लढण्याची धार यांच्या पद्धतीमुळं बोथट झालेली आहे. सत्तेसाठी, खुर्चीसाठीच लढायचं हा मंत्र तुम्ही दिलाय. लढाई पाहिजे होती स्वातंत्र्यपूर्व काळातल्या माणसांच्या सारखी, देशभक्तांच्या साठी सारखे. लढाई ही खुर्चीसाठी चाललेली आहे आणि त्यामुळं ताळमेळ राहिलेला नाही आहे. ही वस्तुस्थिती खरी आहे, खुर्चीसाठी चाललेला आहे आणि यामुळे गोंधळ वाढत झालेला आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता आज उरला नाही, ही एक खंत आहे आणि तो सहजासहजी आता उभा राहील का नाही ही वाईट वाटतंय.
हे बघा, तुमच्या लढ्याला तुम्ही शर्ट आणि बनियन फेकून दिले, अंगावर शर्ट घालणार नाही, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित दर मिळत नाही, अशी तुम्ही भीष्म प्रतिज्ञा केलेली होती. तुम्हाला येणाऱ्या काही आगामी काळात शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं वाटतंय का?
मी निराश आहे, मी निराश आहे. जातीचा ब्राह्मण मी, पण हाडाचा शेतकरी आहे. रात्रंदिवस राबत असतो, शेतकऱ्यांचे कष्ट बघितलेले आहेत. आज जरी तो शेतकरी बंगल्यात दिसला असता तो कर्जबाजारी आहे. दुधाला भाव मिळत नाही, उत्पादन खर्चावर आधारित कोणत्याच वस्तूला भाव मिळत नाही आहे. आमची कोंडी जर शेतकऱ्यांनी झालेली आहे. आत्महत्या थांबतील असं मला वाटत नाही. अनंत वेळा येतं की आत्महत्या थांबण्यासाठी आपण काय करावं, पण तो मार्ग सुचत नाही आहे. हे काम राज्यकर्त्यांचं आहे.
काय घडेल ते आता पाहत राहिलं एवढंच माझ्या हातात राहिलेलं आहे.
जय जवान जय किसान असं म्हटलं जातं. शेतकऱ्यांचा हा कृषीप्रधान देश समजला जातो आणि शेतकऱ्यांची अशी जर व्यथा असेल तर भविष्य काळात याचे काय परिणाम होऊ शकतात?
अशांतता देशात माजेल. आज लोकशाही नाहीये, राहिलेलीच नाहीये. ही हुकुमशाही आहे, हिटलरशाही आहे आणि हिटलरशाहीला रोखण्यासाठी जनता जागी होईल याच्यावर मला भरोसा राहिला नाही. पैशाच्या मागं लोक लागलेले आहेत, दडपणाखाली जात आहेत आणि मेळ यांचा सत्तेसाठी होतोय. मग क्रांतिसिंह नाना पाटलांचे विचारच या वेळेला यापुढं जन्माला येतील आणि त्याचे संपूर्ण या कार्यपद्धतीचा दोष, धोरणाचा दोष राज्यकर्त्यांचा असेल.
तुम्ही ज्या कारणासाठी लढाई दिलेली होती ते स्वप्न साकार होताना आपल्याला पाहायला मिळतंय का?
नाही नाही, मी निराश आहे, मी निराश आहे, निराश आहे. साकार होईल वाटायला तयार नाही आहे. कोणला गेलाय शेतकरी, कोणला गेलाय शेतकरी, वाईट वाटतं. आणि एक मी एक काव्य इलेक्शनच्या संदर्भात वेळोवेळी केलं होतं, ती दोन चार कडवी जर या ठिकाणी घेतली तर लोकांच्या लक्षात येईल मी काय म्हणतोय ते. काव्य उदकृत कर, करायला परवानगी आहे का साहेब?
एक मिनिट, अजून एक असा विषय होता की शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात, कशा पद्धतीने आता शेतकऱ्यांची वाटचाल असावी? जर तुम्ही त्यांना आता उपदेश करणार आहात, जर शेतकऱ्यांनी आपल्या उपदेशाप्रमाणे किंवा त्यांच्या विचाराने शेतकरी गेले तर याचा कितपत तोटा शेतकऱ्यांना होऊ शकतो?
राज्यकर्त्यांच्या मागे आपण जाऊ नये, कोणत्याही पक्षाचा टिळा लावा, पण मुख्य आपण शेतकरी आहोत हे विसरू नका. आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं जातंय तिथं मेलेल्या नजरेने बघत राहू नका. सत्तेत कोणाच्या मागा हा विषय बाजूला ठेवूया. सत्ताचानी कोण असेल, कोण विरोधात असेल, पण आपलं कार्य ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या संदर्भात लढे उभे करायचे, अरे बायका मुलासह रस्त्यावर या, शासनाला खडबडून जाग आणली पाहिजे, तर महात्मा गांधीच्या मार्गाने सुद्धा यातून निर्णय होऊ शकेल, घडू शकेल.
आपले काव्यपंक्ती काय आहेत?
काव्यपंक्तीत कोणा व्यक्तीवर मी हल्ला केलेला नाही, पण वस्तुस्थिती मांडलेली आहे. काव्याचं नाव प्रहार आहे आणि मला प्रहार संघटनेचंही आता या ठिकाणी आंदोलन आठवत आहे. राज्यकर्त्यांच्या धोरणावर मी हल्ला केलेला होता. सुख में सब साथी, दुख में न कोई, दुख में न कोई, दूर गए दूर गए दोस्त रिश्तेदार, ईडी की डर से, जेल की भय से, दूर गए दूर गए दोस्त रिश्तेदार. फोड़ो जोड़ो नीति से राज चल रहा है, अघोषित ये आणीबाणी है, आ रही है, आ रही है याद मुझे एडॉल्फ हिटलर की, बोलो ये कैसी है लोकशाही, बोलो ये कैसी है लोकशाही. दिन ब दिन दिन ब दिन बेकारी बढ़ रही है.
अ, हे होते संजीव देशपांडे साहेब होते. रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेचे ते माजी सातारा जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांनी अशी खंत व्यक्त केली आहे की शेतकऱ्यांनी राजकारणाला फारसा वेळ न देता आपल्या शेतीकडे लक्ष केंद्रित करावे. उत्पादन खर्चावर आधारित दर दर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजेत, तरच शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक सोनेरी दिवस येतील. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.